बघा, एका करंडीतील पेरूचे 7 किंवा 15 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 3 पेरू उरतात, तर करंडीतील एकूण पेरू किती असा प्रश्न. 15 साती पाचोदर्श अर्थात 105 आणि त्यामध्ये उरणारे 3 पेरू मिळवा. 108 हे या प्रश्नाचं उत्तर. सविस्तर समजावून सांगा सर. गट करायचे 7 आणि 15 याप्रमाणे. इथं 15 आणि 7चा लसावी काढा. 7 आणि 15ला भाग जाईल अशी महत्तम साधारण संख्या कुठलीच नाही, म्हणून इथं 15 साती पाचोदर्श, 15 गुणिला 7 105 आणि प्रत्येक वेळी 3 उरणारे पेरू यांची बेरीज 108 हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आहे. आता बघा, 108चे 7 याप्रमाणे गट किती होतात आणि 3 पेरू उरतात का? बघा, 7 1 7 उरले 3 झाले 38, 7 5 35, परत 3 उरतात म्हणजे 15 गट आणि 3 पेरू उरतात. ही झाली एक गोष्ट. आता या 108 पेरूचे लेकरांनो 15 याप्रमाणे गट करा. बघा, 15 साती पाचोदर्श आणि 3 पेरू उरतांनी दिसतात. इथं 7 गट. ओके, म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर करंडीतील एकूण पेरू किती 108 हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, लसावी मसावी आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.